जय मा गंगे. आजची स्पेशल व्हिडिओ खास गंगा तटावरून. खूप साऱ्या मुली विचारत होत्या की ma'am pre conception pre ovulation videos जे आहेत किंवा योगा फ्लो जो आहे तो तुम्ही एकदा आम्हाला दाखवा. तर त्यासाठी ती स्पेशल व्हिडिओ आहे. प्री ओव्ह्युलेशनचा जो फेज आहे आपला, हा आपल्या पिरियड्सच्या नंतर लगेचच सुरू होतो. तेव्हा आपली एनर्जी लेवल हाय असते, आपल्या स्किनला एक छान ग्लो असतो. त्यामुळे आजचा फ्लो जो आहे तो तुम्हाला फ्लोरी असणार आहे, जस्ट लाईक गंगामा. सो चला मग फ्लो मी तुम्हाला दाखवते. हा जस्ट मी तुम्हाला आसनं कुठली करायची आहेत, कुठले सन सॅल्युटेशन्स करायचे आहेत हे फक्त दाखवणार आहे आणि मग त्याचे जे व्हेरिएशन्स आहेत, किती राऊंड्स करायचे आहेत ते सांगणार आहे. सो तुम्ही मध्ये मध्ये व्हिडिओ पॉज करून तेवढे राऊंड्स कंप्लीट करायचे. ओके, सो फर्स्ट आपल्या सगळ्यांचं आवडीचं बटरफ्लाय. सो आपल्याला बटरफ्लाय पोझिशनमध्ये बसायचं आहे, बॅक स्ट्रेट ठेवायचे, श्वास घेत आपले गुडघे वरती उचलायचे, श्वास सोडत खालती न्यायचे. जेवढं होईल तेवढं आपली बॅक स्ट्रेट ठेवायचे. Inhale up, exhale down, inhale up, exhale down. असं तुम्ही एक 20 टाइम्स हे व्हेरिएशन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हळूहळू आपल्याला कॅट पोझिशनला जायचं आहे. आपले गुडघे जे आहेत आपल्या गुडघ्यांमध्ये डिस्टन्स ठेवायचं आहे, हिप विड्थ डिस्टन्स, आपल्या हातामध्ये शोल्डर डिस्टन्स. हळूहळू श्वास घेत आपले मान वरती उचलायचे, श्वास सोडत खालती न्यायचे. मार्जासन ए अँड मार्जासन बी जे आहे हे आपल्या फर्टिलिटीच्या जर्नीमधलं बेस्ट आसन आहे, कारण त्यामुळे आपले 7 चक्रास जे आहेत ते छान बॅलन्स राहायला मदत होते. ठीक, त्यानंतर हे तुम्हाला मार्जासन ए आणि मार्जासन बीचे जे व्हेरिएशन्स आहेत ते तुम्हाला एक 10 टाइम्स करायचे. त्यानंतर डाऊनवर्ड फेसिंग डॉगमध्ये आपल्याला होल्ड करायचं आहे. सो त्यासाठी स्लोली आपण कॅट पोझिशनला गेलोय. हळूहळू आपले गुडघे वरती उचलायचे, हिल्स जमिनीला टच करायचा प्रयत्न करायचे, हनुवटी कंठाला लावायचे, बटक्स जेवढे वरती नेता येईल तेवढे न्यायचे अँड होल्ड करायचे. इथे खूप छान वारा आहे त्यामुळे माझी मॅट उडत आहे. तुम्ही एक 10 काउंट होल्ड करायचे आपल्याला इथे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. त्यानंतर स्लोली गुडघे जमिनीवर ठेवायचे आणि आपल्याला बालासनमध्ये रिलॅक्स करायचं आहे. आपल्या वज्रासनमध्ये आपण बसलेलो आहोत, सो आपल्याला बालासनमध्ये रिलॅक्स करायचं आहे. डोकं रिलॅक्स, दोन्ही हात रिलॅक्स. आपण जेव्हा डाऊनवर्ड फेसिंग डॉग करतो तेव्हा मॅक्झिमम ब्लड सप्लाय आपल्या डोक्याला जातो आणि त्यामुळे आपल्या जे हायपोथॅलॅमस, पिट्युटरी ग्लँड जे आहेत त्यांचं सिक्रेशन व्यवस्थित होतं, आपल्या थायरॉइड ग्लँडचं सिक्रेशन व्यवस्थित होतं आणि त्यामुळे आपल्या एंडोक्राईन ग्लँड्स जे आहेत ते व्यवस्थित वर्क करून आपलं हार्मोनल सिक्रेशन बॅलन्स होतं. हळूहळू वरती यायचं आपल्याला.
त्यानंतर आपल्याला आपले गुडघे रेज करायचे, आपल्याला उष्ट्रासन करायचंय. सो आपले दोन्ही हात वन वन हँड इनसर्कल करत आपल्या बटक्सवर ठेवायचे, आपल्या लोअर बॅकमधून पाठी झुकायचंय, जेवढं तुम्हाला जमेल तेवढं. प्रत्येक आसन तुम्हाला एक 7 ते 8 ब्रिदिंग ब्रिथ आउट होल्ड करायचंय. त्यानंतर परत वज्रासनात बसायचंय. आता आपण वज्रासनस्थ योग मुद्रा करतोय. सो आपली मूठ जी आहे ती बंद करायची आणि आपल्याला हानवटी रेस करत खालती जायचं. एल्बोज पाठून जवळ घ्यायचे, नोज रब करत कपाळ जमिनीवर, डोळे बंद. तुम्हाला तुमच्या श्वासावर लक्ष द्यायचंय. एक श्वास आला, एक श्वास गेला, काउंट ॲज अ 1. असं एक 5 ते 6 ब्रिदिंग ब्रिथ आउट होल्ड केल्यावर हळूहळू वरती यायचंय. ठीक, हे तुम्हाला 2 राऊंड्स करायचेत. उष्ट्रासनचा एक 2 राऊंड आणि बालासन म्हणजे वज्रासनस्थ योग मुद्राचे 2 राऊंड. त्यामुळे आपला हार्मोनल सिक्रेशन बॅलन्स होईल. तर आता आपल्याला पादांगुष्ठान करायचं आहे. तुम्ही प्रत्येक आसनानंतर रिलॅक्सेशन करायला विसरू नका. सो फॉर पादांगुष्ठान आपल्याला आपल्या गुडघ्यावर आणि पायाच्या बोटांवर बसायचंय. स्लोली गुडघे वरती उचलायचे, दोन्ही आपले गुडघे स्प्रेड करायचे. इथे तुम्हाला बॅलन्स होत असेल तर दोन्ही हात नमस्कार पोझिशनमध्ये ठेवायचे आणि हळूहळू तुम्हाला वरती जायचंय. तुम्ही डोळे ओपन ठेवा कारण हे बॅलन्सिंग पोज आहे. हे सुद्धा एक 7 ते 8 ब्रिदिंग ब्रिथ आउट आपल्याला फॉलो करायचंय. यामुळे आपलं पेल्विक ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होतं, आपलं बॅलन्सिंग व्यवस्थित होतं, त्यामुळे आपलं हार्मोनल सिक्रेशन बॅलन्स होतं. दोन्ही हात स्लोली खालती घेऊन यायचे. ठीक. त्यानंतर आपल्याला विपरीत करणी मुद्रा सुद्धा खूप हेल्पफुल आहे आणि पिरियडच्या जस्ट नंतर जेव्हा ओव्ह्युलेशन फेज आपला सुरू असेल तेव्हा तुम्ही ही विपरीत करणी मुद्रा करू शकता. मी जस्ट टी शर्ट इनशर्ट करते. ठीक. सो फॉर विपरीत करणी मुद्रा जस्ट तुम्हाला एका साईडला टर्न होत आपल्या पाठीवर झोपायचं. ह्यासाठी आपली कोअर स्ट्रेंथ चांगली असणं गरजेचं आहे. जर तुम्हाला विपरीत करणी मुद्रा शक्य नाही वाटला तर तुम्ही लेग्स अप the wall करू शकता, म्हणजे दोन्ही पाय 90 डिग्री वॉल्सच्या सपोर्टनी. सो फॉर विपरीत करणी मुद्रा हळूहळू आपल्याला दोन्ही पाय वरती उचलायच्यात with the help of our core muscles. मग दोन्ही पाय आपल्या चेहऱ्याच्या जवळ घेऊन जायच्यात आणि बटक्सच्या खाली आपल्याला छान सपोर्ट द्यायचे आणि दोन्ही पाय स्ट्रेट करायच्यात. आपल्या डोळ्याच्या सरळ रेषेत आपले पायाची बोटं यायला पाहिजे. हे प्लॅनिंग स्टेजमधलं सगळ्यात बेस्ट आसन आहे. एक 7 ते 8 श्वास प्रश्वास होल्ड करायचे किंवा ॲज पर your capacity. मग दोन्ही पाय जे आहेत ते आपल्या चेहऱ्याच्या जवळ न्यायच्यात आणि स्लोली आपले बटक्स कंट्रोल मॅनरमध्ये जमिनीवर ठेवायचे. दोन्ही पाय रिलॅक्स, दोन्ही हात रिलॅक्स.
ह्याला बॅलन्स करणारं दुसरं आसन म्हणजे सुलभ मत्स्यासन. सो त्यासाठी दोन्ही हात आपल्या बटक्सच्या खालती ठेवायच्यात. तुमचा जो रबर वगैरे असेल तो प्रॉपर ॲडजस्ट करायचा आहे, कारण मानेवर काही ताण यायला नको आहे. सॉरी, मला डोळे ओपन करून तुम्हाला आय कॉन्टॅक्ट नाही देता येत आहे ड्यू टू सनलाईट. सो दोन्ही हात आपल्या बटक्सच्या खाली ठेवायचे, आपली अप्पर बॉडी रेज करायचे आणि टॉप ऑफ the head जे आहे ते मॅटवर ठेवायचे. दोन्ही हात आपल्या थाईजवर अँड होल्ड. हळूहळू डोळे ओपन करायचे. स्लोली दोन्ही हात आपल्या बटक्सच्या खाली, अप्पर बॉडी रेज करायचे अँड रिलॅक्स. हळूहळू एका साईडला टर्न होत आपल्या पोटावर झोपायचे. आपल्याला भुजंगासन करायचंय. सुलभ भुजंगासन करतोय आपण. सो त्यासाठी आपले दोन्ही हात जे आहेत ते आपल्या चेस्टच्या बाजूला ठेवायचे. कपाळ जमिनीवर, नोज रब करत आपले हनुवटी जमीन. स्लोली आपली चिन रेज करायचे अँड मेंटेन. गंगा किनारी योगाभ्यास करायचा जो आनंद आहे तो काही वेगळाच आहे. खूप ब्लिसफुल, पीसफुल वाटते. It's a blessing. हळूहळू डोळे बंद करायचे. स्लोली आपल्या हनुवटी मॅटच्या जवळ, नोज रब करत कपाळ जमिनीवर. हळूहळू डोळे बंद करायचे. जस्ट एका साईडला टर्न होत आपल्या जागेवर बसायचे. मी सेटल होते. आता आपण काही शुद्धिक्रिया करणार आहोत. कपालभाती. कपालभाती आपल्या बॉडीतली जी हीट आहे ती नॅचरल हीट वाढायला मदत करते, त्यामुळे ओव्ह्युलेशन व्यवस्थित होऊ शकतं. त्याचबरोबर त्यामुळे आपलं पेल्विक कॉन्ट्रॅक्शन होतं, त्यामुळे ही फर्टिलिटीसाठी सुद्धा बेस्ट आहे. पण जनरली कपालभाती खूप विगरसली केली जाते. सो प्लॅनिंग स्टेजमध्ये एक 20 स्ट्रोक्स इनफ आहे. सो फॉर कपालभाती आपल्याला अर्ध पद्मासन किंवा पद्मासनमध्ये बसायचे, जेणेकरून आपला स्पाइन जो आहे तो स्ट्रेट राहील. दोन्ही हात आपल्या गुडघ्यांवर ठेवायचे, बॅक स्ट्रेट ठेवायचे. हळूहळू श्वास घ्यायचे. श्वास घेत आपली चेस्ट फिक्स करायचे. आपल्याला आपले ॲबडॉमिनल मुवमेंट करायचे आणि जस्ट आपल्याला एक्सेल आउट करायचे. Forceful exhalation 20 times.
एक्सेल आउट करायचे कम्प्लिटली. जर तुम्हाला हाय बीपी असेल तर अवॉइड करा. पिरियड्समध्ये कपालभाती करायचं नाही आहे. प्री ओव्ह्युलेशन म्हणजे आपण जस्ट पिरियड्सच्या नंतर करतोय म्हणून आपण 20 टाइम्स केला. 20चा एक राऊंड आपण केला. तुम्ही व्हिडिओ पॉज करून अजून एक राऊंड करून घ्या आणि त्यानंतर आपल्याला भस्त्रिका प्राणायाम करायचं. हे सुद्धा प्री ओव्ह्युलेशनसाठी बेस्ट आहे. सो दोन्ही हात आपल्या गुडघ्यांवर, बॅक स्ट्रेट. भस्त्रिकामध्ये आपल्याला ॲक्टिव्ह इनहेलेशन, ॲक्टिव्ह एक्सहेलेशन करायचं आहे आणि त्यानंतर सूर्यभेदन प्राणायाम करायचं आहे. सूर्यभेदन म्हणजे राईटनी इनहेल आणि लेफ्टनी एक्सहेल. की सिम्पल वेनी करतोय आपण, जास्त ॲडव्हान्स करत नाही आहोत, कारण त्यासाठी तुमचे त्रिदोषाच बॅलन्स होणं खूप गरजेचं आहे. सो सिम्पल भस्त्रिका प्राणायाम करतोय. दोन्ही हात आपल्या गुडघ्यांवर, बॅक स्ट्रेट, दीर्घ श्वास घेत चेस्ट फिक्स करायचे. ॲक्टिव्ह इनहेलेशन, एक्सहेलेशन 20 टाइम्स झालं की चेस्ट रिलीज करायचे आपल्याला. आता हळूहळू आपल्याला आपली लेफ्ट नोस्ट्रल बंद करायचे, राईट साईडनी इनहेल करायचं, उजवी नाकपुडी बंद करायचे. Hold as per your capacity आणि हळूहळू डाव्या साईडनी एक्सेल आउट करायचे. हा भस्त्रिकाचा एक राऊंड झाला. तुम्ही सुरुवातीला एक 5 सायकल करा, मग हळूहळू तुम्ही जास्तीत जास्त 10 सायकल करू शकता, त्यापेक्षा जास्त करू नका. सुरुवातीला एवढं सफिशियंट आहे. सो ह्या प्रॅक्टिसेस तुम्हाला प्री ओव्ह्युलेशनमध्ये करायच्या. ह्याच्या व्यतिरिक्त अजून काय काय करायचं हे पण मी तुम्हाला सांगते. तर तुम्हाला माझ्यासोबत माइंडफुल फर्टिलिटी प्रोग्राम जॉईन करायचा असेल तर तुम्ही आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, तुम्ही त्या नंबरला व्हॉट्सअप करा. आम्ही तुम्हाला एक लिंक पाठवू जेणेकरून तुम्ही प्रत्यक्ष लाईव्ह माझ्यासोबत करण्याचा जो आनंद आहे तो आधी घेऊन बघा. जर तुम्हाला वाटलं आपले वाईब्स मॅच होत आहेत तर तुम्ही आमच्या कोर्सला एनरोल करू शकता आणि मग त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला डाएट सांगतो, लाईफस्टाईल चेंजेस सजेस्ट करतो, तुम्हाला वन ऑन वन कन्सल्टेशन आमचे डॉक्टर्स प्रोव्हाइड करतात, ज्यामुळे तुमची फर्टिलिटी जर्नी इझी व्हायला मदत होते. आता या फ्लोसोबतच तुम्हाला एक तर शवासन करायचं आहे. हा सगळा फ्लो झाला की तुम्हाला छान रिलॅक्सेशन करायचं आहे. चैतन्यासनची माझी एक वेगळी व्हिडिओ आहे, तुम्ही ती फॉलो करू शकता. त्यासोबतच तुम्हाला डेली बेसिसवर 6 ते 12 सूर्यनमस्कार प्री ओव्ह्युलेशन फेजमध्ये करायचे. सूर्यनमस्कारसाठी सुद्धा एक वेगळी व्हिडिओ आम्ही आमच्या चॅनलला पोस्ट केली आहे, तुम्ही ती सुद्धा बघा. त्याची जी लिंक आहे ती आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यानुसार तुम्ही फॉलो करू शकता. Wishing you the all the best for your fertility journey. Wishing you the happy parenting. तुम्ही अशाच इम्पॉर्टंट व्हिडिओज ज्या आहेत त्या बघण्यासाठी Yoga With Sayali या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज बनवल्या की लगेच तुम्हाला नोटिफिकेशन जाईल.